नमस्कार, मी आपल्या स्वामी रेसिपीमध्ये अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याला इथे जवसाची चटणी बनवायची आहे. अगदी वेट लॉससाठी पण चांगली असते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही शंभर ग्रॅम ही जवस घेतलेली आणि ती आता मी परतून घेणार आहे हलकीशी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. अगदी थोडीशी अशी तडतडायला लागली की लगेच आपण दुसऱ्या वस्तू ॲड करणार आहोत याच्यात. आपली जवस तडतड तडतडायला लागलेली आणि मी लगेच याच्यात बेगडी मिरची आणि ही काश्मीरी लाल मिरची ॲड करून घेते. त्याच्यानंतर लगेच मी ही शेंगदाणे शेंगदाणे पण ॲड करते. लसूण पण टाकून घेऊया आणि याच्यात थोडी धनं घेतलेली आणि दोन मिरी घेतलेली आणि एक लवंग घेतलेली, ते पण ॲड करून घेते आणि छान परतून घेते. आता हे सर्व गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्राइंड करून घेणार आहे. अगदी जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. आणि ही अगदी वेट लॉस करण्यासाठी पण फायदेशीर असते. अगदी तुम्ही अशीच कच्ची पण खाल्ली किंवा पाण्यात पण पाणी गरम थोडंसं पाणी कोमट करून पण पिले ना तरी पण छान फायदे असतात याचे वेट लॉससाठी. थोडंसं मी इथे कढीपत्ता पण टाकून घेणार आहे. अगदी कढीपत्त्याचे पाणी थोडे सुकलेलेच होते ते पण ॲड करून घेते आणि लगेच गॅस बंद करून देते आणि गारू देते. आता लगेच मी आता इथे चवीनुसार जाड मीठ टाकून घेते. मी जाड मीठच टाकते, याच्याने छान अशी चव पण येते. आणि मी आता लगेच ग्राइंड करून घेते. चला तर इथे तुम्ही बघू शकता मी थोडीशी जाडसरच ठेवलेली आणि अशा पद्धतीने इथे चटणी मी दळून घेतलेली. चला तर मग इथे मी अशा पद्धतीने चटणी अगदी बनवून घेतलेली. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी तोंडाला खमंग अशी चव आणणारी ही चटणी आहे आणि अगदी वेट लॉससाठी पण छान आहे. तुम्ही अगदी कच्ची पण खाऊ शकता आणि अशा पद्धतीने चटणी पण बनवून खाऊ शकता. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या स्वामी रेसिपी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.